युधिष्ठिरानं निर्णय घेतला असता तर महाभारताचं युद्ध झालं नसतं. कुरुक्षेत्राच्या युद्धापूर्वी एकदा अशी परिस्थिती निर्माण झाली होती जेव्हा पांडवांना साम्राज्य परत मिळवण्याची आणि कौरवांना शिक्षा मिळण्याची नामी संधी होती. युधिष्ठिरानं योग्य वेळी राजकीयदृष्ट्या योग्य निर्णय घेतला असता तर हा महाभारत नावाचा इतिहास वेगळाच असता. एका युद्धात देवतांनी कौरवांचा पराभव करून त्यांना कैद केलं होतं. पांडवांना फक्त एकच काम करायचं होतं, ते म्हणजे तटस्थ राहणे. परंतु त्यांनी तसं केलं नाही. एकीकडे ते स्वतः कौरवांविरुद्ध युद्ध करण्याच्या तयारीत होते, मात्र कौरव कैदेत गेल्यावर त्यांना सोडवण्यासाठी या पांडवांनी देवतांविरुद्ध युद्ध केलं. कौरवांकडून तेव्हाच राज्य मिळवलं असतं किंवा देवतांविरुद्ध एकही शब्द न उच्चारता तटस्थ भूमिका घेतली असती तर कुरुक्षेत्रावर रक्तपात झाला असता नसता. इतकं मोठं युद्ध करण्याची आवश्यकताच भासली नसती. पाच पांडवांची ही सद्गुण विकृती त्यांना युद्धाकडे घेऊन गेली. त्याचं झालं असं, कर्ण कौरवांसह वनविहारासाठी एका वनात आला. तिथं गंधर्वही फिरत होते. ते गंधर्व त्यांच्या चर्चांमध्ये मग्न होते. त्यांना कौरवांशी बोलण्यातही विशेष रस नव्हता. ते वनातील सरोवराजवळ कौरवांच्या आधी आले होते. पण दुर्योधनाच्या मनात या सरोवराजवळ थांबण्याची इच्छा होती. त्याने उन्मत्त होऊन सैनिकांना तलावाजवळ पाठवलं आणि गंधर्वांना ठार मारायला सांगितलं. कौरवांची सेना आक्रमण करत असल्याचं पाहून गंधर्व युद्धापेक्षा त्यांच्या कलागुणांचा कलागुणांच्यासाठी अधिक प्रसिद्ध असले तरी या कथेतून त्यांचा पराक्रम दिसून येतो. ते कौरवांवर चालून गेले. कौरवांना वाचवण्यासाठी प्रथम कर्ण युद्धात आला. कर्णानं हातात तलवार घेऊन आणि ढाल घेऊन आपल्या रथातून उडी मारून विकर्णाच्या रथावर चढला आणि प्राण वाचवण्यासाठी तो घोड्यांना वेगाने पाळ पळवू लागला. गंधर्वापुढे त्याची सर्व अस्त्रशस्त्र निकामी ठरली. शेवटी त्याला रणभूमी सोडून पळून जावं लागलं. कर्णाला पळताना पाहून कौरवांचे सैन्यही पळू लागले. एकटा दुर्योधन तिथेच उभा राहिला. त्यामुळे कुरुक्षेत्राच्या युद्धात शंभर विरुद्ध पाच असा संघर्ष झाला असता तरी शंभरपैकी बहुतांश करून विशेष पराक्रमी नव्हते. एकटा दुर्योधन गंधर्वाशी युद्ध करण्यासाठी सज्ज झाला, पण तो सुद्धा पराभूत झाला. दुःशासन आणि दुर्योधन या दोघांना गंधर्वांनी काय कैद केलं.
कौरवांचे घाबरलेले सैन्य पांडवांकडे जाऊन आश्रयाची याचना करू लागले. याचा अर्थ पांडवांनी अर्धी बाजी तेव्हा जिंकली होती. तिकडे दुर्योधनही कैद झाला होता. कौरवांच्या मित्रांपर्यंत ही वार्ता पोहोचली, पण कोणताही राजा किंवा वीर प्रत्यक्ष गंधर्वांना प्रश्न विचारू शकला नाही, कारण गंधर्वांएवढं बलवान कोणीही नव्हतं. दुर्योधनाला युधिष्ठिराकडे मदत मागावी लागली. आता पांडवांचा पांडव प्रताप बघा. दुर्योधनाचा संदेश प्राप्त होताच युधिष्ठिर त्याच्या प्रेमळ भावांना मदत करण्यासाठी सज्ज झाला. ज्यांनी पांडवांच्या हत्येचे वारंवार प्रयत्न केले, ज्यांनी त्यांच्या पत्नीच्या अब्रूवर हात घातला, ज्यांनी त्यांना बारा वर्षाचा वनवास दिला आणि वनवास पूर्ण झाल्यावरही त्यांच्या हक्काचं राज्य त्यांना दिलं नाही, अशा कौरवांची मदत करण्यासाठी धर्मराजा उभा राहिला. वस्तुतः सर्व पांडव कौरवांवर आक्रमण करण्याची योजना आखत होते. एक दोन नव्हे तर सहा वर्षापासून अस्त्रशस्त्राची जुळवाजुळव करत होते. कोणत्याही प्रकारे त्यांना कौरवांना बाजूला सारून राज्य मिळवायचं होतं. मग कौरव गंधर्वाच्या कैदेत पडल्यावर त्यांना मदत करण्याची काय आवश्यकता होती? त्याने अर्जुनाला युद्धासाठी पाठवलं. समजावूनही गंधर्वांनी कौरवांना सोडलं नाही. तर आज पृथ्वी गंधर्वाचं रक्त पिल, अर्जुनाने प्रतिज्ञा घेतली. श्रीकृष्ण कोठे होते? अर्जुनाचा सखा मार्गदर्शक श्रीकृष्ण कोठे होते? श्रीकृष्णाचे उपस्थित होते का? युधिष्ठिराच्या मनात दयेची गंगा वाहत असताना त्याला योग्य तो उपदेश देण्यासाठी तिथे कोणीही उपस्थित नव्हतं. पांडव त्यांच्या वचनाबाहेर नव्हते. द्रौपदीला पणाला लावताना युधिष्ठिर केवळ ज्येष्ठ असल्यानं त्याच्यावर आक्षेप घेणारे पांडव यावेळी त्याच्या विरोधात कसे गेले असते? त्यांनी युधिष्ठिराच्या आज्ञेचं पालन केलं. युधिष्ठिरानं परिस्थितीचा गांभीर्याने विचार केला नाही. काही कारण नसताना दुर्योधनाला सरोवराजवळ बसावंसं वाटलं, म्हणून दुर्योधनाने त्या सरोवराभोवती आधीच उपस्थित असणाऱ्या गंधर्वांना थेट मारण्याची आज्ञा दिली. गंधर्व स्वर्गातील रहिवासी होते. ते देवतांना प्रसन्न ठेवत असत. अशा गंधर्वांची नाहक छेड काढणं कितपत योग्य होतं? पण युधिष्ठिरानं न्यायापेक्षा कौटुंबिक संबंधांना अधिक महत्त्व दिलं. गीतेत श्रीकृष्णानं अर्जुनाला सांगितलं होतं, चांगला आणि न्याय्य हेतूसाठी आपल्या प्रियजनांना मारणं पाप नाही. या कथेत न्यायाच्या दृष्टीनं गंधर्वाची भूमिका योग्य होती. अन्यायाविरुद्ध उभा राहणं हा युधिष्ठिराचा धर्म होता. अर्जुनाला युद्ध केलं. त्याने गंधर्वाच्या सैन्याविरुद्ध अनेक विशेष अस्त्र वापरली. युद्ध फार काळ चाललं नाही, कारण मुळात पांडवांशी काही वैर नव्हतं. गंधर्वांचं पांडवांशी वय काही वैर नव्हतं. त्यांनी चर्चेतून मार्ग काढण्याचं ठरवलं. गंधर्वांना पांडवांची भूमिका कळतच नव्हती. तुम्हाला कौरवांना का मुक्त करायचं आहे असा प्रश्न त्यांनी विचारला.
अर्जुन एवढंच म्हणाला, दुर्योधन हा माझा बंधू आहे. युधिष्ठिराच्या आदेशानुसार त्याची मुक्तता करण्यासाठी मी इथे आलो आहे. गंधर्व गोंधळात होते. कौरव किती अत्याचारी आणि दुराचारी आहेत हे सांगण्याचा त्यांनी वारंवार प्रयत्न केला. कौरव पांडवांच्या मुळावर उठले आहेत हे सुद्धा सांगून पाहिलं. अर्जुनाला ते काही ऐकून घ्यायचं नव्हतं. शेवटी गंधर्वांनी कौरवांची सुटका केली. जे व्हायचं होतं ते झालं. कौरव आणि पांडव यांबाबत कृतज्ञ राहून त्यांना किमान इंद्रप्रस्थाचं राज्यही दिलं नाही. कोट्यावधी लोक मारले गेले. सर्वत्र दुःखाचे काळे नभ दाटले. ज्यांच्यासाठी राज्य करायचं ती माणसं शिल्लक राहिली नाही. कुटुंब उद्ध्वस्त झाली. हे सगळं एका निर्णयामुळे झालं. हे एका निर्णयामुळे टाळता आलं असतं, पण तो निर्णय युधिष युधिष्ठिराला घेता आला नाही. धन्यवाद. लाईक अँड सबस्क्राईब करा.